नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. परभणी घटनेच्या निषेधार्थ व गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याबद्दल शिव फुले शाहू आंबेडकर अनुयायी मोर्चा नियोजन समिती ठाणे शहर यांच्या वतीनं निषेध मोर्चा. ठाणे येथे आज ठाणे शहरामध्ये आंबेडकरी अनुयायी यांचा निषेध मोर्चा निघालेला होता. सर्व पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी या सर्वांच्या सहकार्याने या मोर्चात मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन मोर्चा यशस्वी पार पडला. त्याचबरोबर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय सोनवणे यांच्या आदेशानुसार व ठाणे जिल्हा अध्यक्ष दुर्गेश उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा व उपस्थित राहून परभणी येथील घटनेच्या व गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांच्याबद्दल जे वक्तव्य केलं याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला होता. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष दुर्गेश उघडे, जिल्हा कार्याध्यक्ष मनोज कांबळे, ठाणे शहर अध्यक्ष महिला आघाडी शारदाताई बागुल, ठाणे जिल्हा शहर उपाध्यक्ष प्रमोद गवलवाड, ठाणे शहराध्यक्ष आकाशभाऊ रसाळ, सामाजिक कार्यकर्ते गौतम मस्के, सामाजिक कार्यकर्ते दीपक गवळी, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत जगताप आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. S News Maharashtraसाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
शिवशाहू फुले आंबेडकरांचा. अरे एकच साहेब, एकच साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आंबेडकर, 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 बाबासाहेब आंबेडकर.